ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूरमध्ये भाजप विजयानंतर बॅनरबाजी, व्यक्ती हरली, पक्ष जिंकला चर्चेत. सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाच्या विजयानंतर शहरात ठिकठिकाणी बॅनरबाजी सुरू आहे. सोलापूरच्या राजकारणात नवा अध्याय, व्यक्ती हरली, पक्ष जिंकला अशा आशयाच्या बॅनरमधून आमदार सुभाष देशमुख यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधण्यात आल्याची चर्चा आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत जागा वाटपाच्या मुद्द्यावरून आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख नाराज होते. दोघांनीही बंडाची भाषा केली होती. मात्र आमदार विजयकुमार देशमुख यांनी नंतर प्रचारात सहभाग घेतला. मात्र आमदार सुभाष देशमुख शेवटपर्यंत नाराजच राहिले. त्यांनी प्रचारात तसेच विजयानंतरच्या जल्लोषातही सहभाग घेतला नाही. सोलापूरच्या राजकारणात नवा अध्याय, व्यक्ती हरली, पक्ष जिंकला या आशयाचं बॅनर लागलेले पाहायला मिळत आहेत. दरम्यान इथे व्यक्तीचे नव्हे तर पक्षाचे राजकारण चालतं, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे.